नमस्कार. चला आज आपण छान अशी मस्त रव्याची बनवणार आहोत खीर. त्यासाठी घेतलेले आपण घेतलेलं आहे आपण साहित्य एक फुलपात्र दूध, खिसलेलं थोडंसं खोबरं आणि विलायचीची पूड आणि हा घेतलेला आहे रवा. अशा पद्धतीने आपण घेतलेले आहे साहित्य. आपण बनवणार आहोत गुरुवार मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल रव्याची खीर. चला तर मग बनवूयात. पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. पातेलं गरम झाल्यानंतर टाकूयात तूप. दोन चमचे आपण टाकलेलं आहे तूप. तूप छान गरम झाल्यानंतर टाकणार आहोत खिसलेला खोबऱ्याचा खोबऱ्याचा खीस. अशा पद्धतीने छान असा खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे टाकून त्याला छान घेऊयात परतून. आता आपण घेऊयात टाकून रवा. रव्याला पण छान असं लाल रंग येईपर्यंत छान भाजून घेऊयात. खोबऱ्याचा खीस आणि रवा छान असा भाजून घ्यायचा. छान असा रवा आपला भाजत आहे. आता घेऊयात टाकून दूध. दूध आपण टाकलेलं आहे. आता टाकूयात विलायचीची पूड. विलायचीची पूड टाकल्यानंतर घेऊयात छान असं हलवून. दोन चमचे टाकूयात साखर. दोन चमचे टाकलेली आहे साखर. आता थोडा वेळ छान असा रवा शिजेपर्यंत छान घेऊयात असं हलवून. छान अशी मस्त आपली खीर होत आहे. रवा छान असा खिरीमध्ये छान असा नरम होईपर्यंत खिरीला छान घेऊयात शिजून. मस्त असं छान आटू देऊयात खिरीला. म्हणजे खीर छान अशी आटल्यानंतर त्याची टेस्ट छान लागेल. अशा पद्धतीने छान अशी आपली रव्याची खीर झालेली आहे. आपण अशा पद्धतीने घेतलेली आहे काढून खीर. या पद्धतीने रव्याची खीर केल्यास खूप छान खूप टेस्टी लागते. म्हणजे मार्गशीर्ष महिना चालू आहे, देवीचे व्रत असते गुरुवारी, त्यामुळे अशा पद्धतीने गोड रव्याची खीर एक वेळ नक्की करून बघा. नैवेद्यासाठी स्पेशल खीर छान अशी मस्त झालेली आहे आपली रव्याची खीर. एक वेळ या पद्धतीने रव्याची खीर नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. बाय.